Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील सुकळी येथील घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. सुकळी गावातील गटारीमध्ये जीवजंतू पडले आहेत, तसेच गटारीतील जीवजंतू नळामध्ये जात आहेत. त्यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. याकडे ग्रामपंचायत लक्ष देईल का, असे नागरिकांकडून बोलले जात आहे. यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत टाकण्यात आलेले पाईपलाईन गटारीच्या बाजूने टाकण्यात आले, त्यामुळे काही जणांचे नळ फुटलेले आहे. सुकळी येथे नागरिकांनी वारंवार ग्रामपंचायत सदस्य यांना याबद्दल सांगितले तरी अजूनपर्यंत गटारीचे काम करण्यात आलेले नाही. तरी काही ठिकाणी गटारीचे काम झाले नाही. याकडे ग्रामपंचायत कधी लक्ष देईल? या कामामध्ये कोणाचा राजकीय हस्त तर नाही ना, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.